आरोपी फहीम खानच्या घरावर आज बुलडोझर चालवला जाण्याची शक्यता आहे. फहीमचं दुमजली घर आहे जे अनधिकृत असल्याचं उघड झालंय आणि त्यामुळे आज त्याच्या घरावर बुलडोझर चालवला जाण्याची शक्यता आहे. नागपूर मनपानं फहीम खानला तशी नोटीस बजावलेली आहे. चोवीस तासांच्या आत बांधकाम हटवलं नाही तर ही कारवाई होणार आहे. नागपूर घटनेतल्या आरोपीचं घर आज पाडलं जाण्याची शक्यता आहे. आरोपी फहीम खान, शमीम खान यांच्या संजय बाग कॉलनीतल्या घरामध्ये त्यांनी अनधिकृत बांधकाम केल्याचं समोर आलंय आणि मनपा प्रशासनानं त्यांना त्यासाठी नोटीस बजावली आहे. अनधिकृत बांधकाम बुलडोझरनं आज पाडलं जाण्याची त्यामुळे शक्यता आहे. फहीम खान विरोधात देशद्रोहाचा सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या तो कोठडीत आहे. फहीम खान बाबत पोलिसांकडून चौकशी करण्यात येत असताना त्याच्या घरामध्ये बांधकाम हे अनधिकृत असल्याची बाब समोर आली. त्यामुळे त्याच्या दोन मजली घराबाबत महानगरपालिकेनं त्याला तात्काळ नोटीस बजावली आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर नागपूरमधून माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट नागपूरमधून. अमर, आज फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवलं जाण्याची शक्यता आहे. अवैध बांधकाम त्या ठिकाणी असल्याचं महापालिकेच्या लक्षात आलंय. काय काय नेमकी या संदर्भात आज नागपूरमध्ये घडामोडी आहेत?
अनुपमा, आता ठीक आम्ही दृश्य दाखवतो. हे मास्टर माइंड जो होता नागपूर हिंसाचाराचा फहीम खान, त्याचं हे निवासस्थान आहे. संजय बाग कॉलनी हा परिसर आहे. यशोधरा नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संपूर्ण हा परिसर आहे. आता जेव्हा नोटीस बजावण्यात आली आहे, चोवीस तासात सगळं अनधिकृत बांधकाम काढण्याचं सांगण्यात आलं आहे, त्यानंतर पूर्णपणे घर रिकामं करण्यात आलंय. त्याची हे थेट दृश्य आपण झी चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह बघू शकतो. घर पूर्णपणे रिकामं आहे, घरात कोणीच आतमध्ये दिसून नाही राहिलंय. पूर्ण सामान काढून घेण्यात आलंय, घरचे बाहेर निघून गेलेले आहे. फहीम खानला अगोदरच पोलिसांनी अटक केलेली आहे, तो कोठडीत आहे आणि त्यानंतर त्याच्या निवासस्थानाची ही दृश्य आहे. थोड्याच वेळात इथे एनएमसीचा म्हणजे महानगरपालिकेचा बुलडोझर पोहोचण्याची सुद्धा शक्यता आहे. आपण एकूण दृश्य दाखवू शकतो. आजूबाजूच्या संजय बाग कॉलनीतली बॅरिकेटिंग पोलिसांनी केली आहे. पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आहे. एक वेगळ्या प्रकारची तणावपूर्ण शांतता या संपूर्ण परिसरात आहे. संजय बाग कॉलनीचं हे फहीम खानचं घर बघू शकतो आपण. प्लॉट नंबर त्रेपन्न ते साठ दरम्यानची ही गल्ली, एकसष्ट ते सदुसष्ट अशा दोन ही संपूर्ण गल्लीमध्ये प्लॉट आहे आणि त्याच्यातले हे घर आहे. फहीम खानच्या आईच्या नावावर हे संपूर्ण घर असल्याची माहिती आहे आणि या सगळ्या त्याच्यात अनधिकृत काही बांधकाम झालं होतं. या अनधिकृत बांधकामावर ही संपूर्ण कारवाई करण्याबाबत मनपाकडून नोटीस बजावण्यात आली होती आणि चोवीस तास या नोटीसला बजावून गेले होते, कारण की चोवीस तासाची संपूर्ण मुदत देण्यात आली होती. तरी कोणतंही अनधिकृत बांधकाम तोडण्यात आलं नसल्यामुळे आज इथे बुलडोझर चालवण्याची शक्यता आहे. खरं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इशारा दिला होता दोन दिवसापूर्वी नागपुरात प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि त्यानंतर अगदी सक्रियपणे संपूर्ण कारवाई होताना दिसत आहे.
हम्म
आपण बघू शकतो फहीम खानचं हे एक माळ्याचं घर पूर्णपणे रिकाम आहे. निवासस्थानी आता कोणीच नाही, घरचे सगळे बाहेर निघून गेलेले आहे. घरातलं सगळं सामान काढून घेण्यात आलेलं दिसून येत आहे.
हम्म
एकूणच या परिसरामध्ये साधारणतः अजून दोन एक दोन तासानंतर या कारवाई होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
हम्म
अनुपमा.
ठीक अमर, सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी तुमच्याकडून ताजी माहिती, तपशील सर्व जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.